महाराष्ट्र विधानसभा निवडणुकीचा निकाल 23 नोव्हेंबर 2024ला लागला. नवे आमदार निवडून आता बरोबर 3 महिने होत आले आहेत. अहिल्यानगर जिल्ह्यातील संगमनेरचे अमोल खताळ, नेवाशाचे विठ्ठल लंघे, श्रीगोंद्याचे विक्रम पाचपुते, पारनेरचे काशिनाथ दाते आणि श्रीरामपूरचे हेमंत ओगले या पहिल्यांदाच खुर्चीवर बसलेल्या नवीन आमदारांकडून जनतेला प्रचंड अपेक्षा आहेत. दिग्गजांचा पराभव करून या नेत्यांनी डोक्यावर सत्तेचा ताज घातलाय. त्यामुळे या 5 वर्षात त्यांना आपापल्या तालुक्याचा विकास करणे क्रमप्राप्त ठरणार आहे. जी आश्वासने देऊन त्यांनी तालुक्यातील जनतेला स्वप्न दाखवली, ती स्वप्न त्यांना पूर्ण करावी लागणार आहेत. मात्र सत्तेच्या 60 महिन्यातील 3 महिने उलटली तरी या नवीन आमदारांना अजून मोठे विकास काम पूर्णत्वाला नेता आले नाही, हेही वास्तव आहे. नवीन आमदारांकडून अपेक्षा काय, याच विषयीचा आमचा हा स्पेशल रिपोर्ट. नमस्कार, मी अद्वैता आणि आपण पाहत आहात Ahmednagar Live24, नगरी राजकारणाचं परफेक्ट अनालिसिस. महाराष्ट्रात 20 नोव्हेंबर 2024ला विधानसभेच्या निवडणुका झाल्या. त्याचा निकाल 23 नोव्हेंबरला लागला. महायुती सरकारने दणदणीत विजय मिळवत अनेक धक्कादायक निकालांची नोंद केली. मुख्यमंत्री पदाचे दावेदार असणारे बाळासाहेब थोरात, माजी मंत्री शंकरराव गडाख, माजी आमदार लहू कानडे, चर्चेतील युवा नेते राहुल जगताप, खासदार पत्नी राणी लंके या दिग्गजांना पराभवाला सामोरे जावे लागले. आता या सर्व दिग्गजांचा पराभव केल्यामुळे अमोल खताळ, विठ्ठल लंघे, हेमंत ओगले, काशिनाथ दाते आणि विक्रम पाचपुते यांची महाराष्ट्रभर चर्चा झाली. एखादा नवा नेता निवडून येतो त्याला सर्वात महत्त्वाचे कारण असते त्याच्याकडून असलेल्या जनतेच्या अपेक्षा. आता याच अपेक्षांवर खरे उतरण्याची जबाबदारी या नवीन आमदारांवर आहे, कारण हे पाचही आमदार पहिल्यांदाच विधानसभेत पोहोचले आहेत. पुढच्या पंचवार्षिकला म्हणजेच 2029च्या विधानसभा निवडणुकीला सामोरे जाण्यापूर्वी या सर्वांना आपल्या कामाचा ठसा उमटावा लागणार आहे. अमोल खताळ यांनी संगमनेरकरांना पाणी, वीज, रस्ते, रोजगार अशी अनेक आश्वासने दिली. याशिवाय संगमनेरचा सर्वात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे पुणे नाशिक हायस्पीड रेल्वे. ही रेल्वे संगमनेरऐवजी दुसरीकडे नेण्यात येणार असल्याच्या बातम्या प्रसिद्ध झाल्या आहेत. पुणे नाशिक रेल्वे मार्गातून संगमनेर वगळले तर संगमनेरचा मोठा तोटा होणार आहे. या रेल्वे प्रकल्पांमुळे संगमनेरच्या शेतमालाला आंतरराष्ट्रीय बाजारपेठ उपलब्ध होणार आहे. याशिवाय जुन्नर, आंबेगाव, खेड भागात शिक्षणाला जाणाऱ्या विद्यार्थ्यांनाही त्याचा फायदा होणार आहे. परंतु या रेल्वे मार्गात संगमनेरच्या गँट मीटर वेव्ह रेडिओ टेलिस्कोपमुळे अडथळा येत असल्याचे सांगितले जाते. त्यामुळे या प्रश्नात लक्ष देऊन आमदार अमोल खताळ यांना संगमनेरकरांचा विश्वास जिंकावा लागणार आहे. विठ्ठल लंघे यांनाही नेवासा तालुक्यातील संत ज्ञानेश्वर मंदिराचा विकास, शनी शिंगणापूर मंदिर बोगस कर्मचारी भरती प्रश्न, तालुक्यातील मोठ्या गावातील अतिक्रमणे, ग्रामीण भागातील रस्ते, वीज, पाणी या प्रश्नांना हात घालावा लागणार आहे. पांढरीपूल MIDCत युवकांना रोजगार उपलब्ध करून देण्यासाठीही त्यांना पुढाकार घ्यावा लागणार आहे, कारण याच प्रश्नांवर त्यांनी निवडणूक जिंकली आहे. विक्रम पाचपुते यांची ही पहिलीच टर्म आहे. त्यांनीही राहुल जगताप व अनुराधा नागवडे यांच्यासारख्या दिग्गजांचा पराभव केला आहे.
त्यांनाही कुकडीचे पाणी, श्रीगोंद्यातील प्रस्तावित MIDC, रस्ते, वीज, उड्डाणपूल ही कामे मार्गी लावावी लागणार आहेत. तालुक्यातील फळबागा, इतर उद्योगही त्यांना सांभाळावे लागणार आहेत. गेल्या 5 वर्षातील विकासाचा वेग वाढविण्यासाठी त्यांना प्रयत्न करावे लागणार आहेत. पारनेरचे काशीनाथ दाते हे सुपा MIDCत नवे उद्योग, रोजगार आणि तालुक्यातील दहशतमुक्ती या प्रश्नावर निवडून आले आहेत. त्यामुळे त्यांनाही या 5 वर्षात पारनेरचा चेहरा मोहरा बदलावा लागणार आहे. रस्ते, पाणी हे पारनेरचे परंपरागत प्रश्न त्यांना सोडवावे लागणार आहेत. पारनेरचा दुष्काळी तालुका हा शिक्का पुसण्याचा प्रयत्न करावा लागणार आहे. श्रीरामपूर तालुक्याचे नूतन आमदार हेमंत ओगले यांनाही आता कात टाकावी लागणार आहे, कारण श्रीरामपूर या महत्त्वाच्या तालुक्याचे अनेक प्रश्न आजही आहे तसेच आहेत. रस्ता, वीज, पाणी या महत्त्वाच्या प्रश्नांबरोबरच रोजगार, MIDC या महत्त्वाच्या मुद्द्यांवरही त्यांना काम करावे लागणार आहे. वास्तविक सत्तेत नसल्याने त्यांना विकास कामे करताना जास्त जोर लावावा लागणार आहे. या पाचही लोकप्रतिनिधींना आमदार होऊन आता 3 महिने झालेत, परंतु त्यापैकी फक्त संगमनेरचे अमोल खताळ हेच आश्वी अप्पर तहसील कार्यालयाचा मुद्दा किंवा इतर काही मुद्द्यातून रोज मीडियासमोर असतात. तसे इतर आमदार जास्त चर्चेत दिसत नाहीत, परंतु येत्या काही दिवसात त्यांनाही मरगळ झटकून दिलेली आश्वासने पूर्ण करावी लागणार आहे. तुम्हाला तुमच्या लोकप्रतिनिधींकडून कोणती अपेक्षा आहे? तुमचे उत्तर आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. शिवाय व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला लाईक करायला विसरू नका. पुन्हा भेटू नव्या विषयावर, तोपर्यंत धन्यवाद.